फेब्रुवारी 2023 मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरीव मानधनवाढ, मासिक पेन्शन या व अन्य मागण्यांसाठी संप केला होता. तो संप केवळ 9 दिवसात मिटला. त्यावेळेस अंगणवाडी कर्मचाऱ्यांना झालेली 1500, 1250 व 1000 मानधन वाढ 5 वर्षांनंतर होत असल्यामुळे वाढत्या महागाईच्या मानाने फारच अल्प होती. परंतु अन्य मागण्यांबाबत विचार करून कृती समितीने ती मान्य केली. अंगणवाडी कर्मचारी तेव्हा अत्यंत निराश झाल्या होत्या व आजही त्या समाधानी नाहीत. सातत्याने वाढणारी महागाई व त्यांच्याकडून घेतले जाणारे पुढची पिढी घडवण्याचे तसेच घरोघर सर्वेक्षण करून शासनापर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचवण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम पाहता हे मानधन पुरेसे नाही हे सगळेच मान्य करतात. शिवाय त्या गेल्या 40 वर्षांपासून संघटित झाल्या आहेत व आपल्या न्याय मागण्यांसाठी सातत्याने लढत आहेत. आम्ही 40-45 वर्षाच्या सेवेनंतर तसेच सातत्याने दिलेल्या लढ्यानंतरही इतक्या मागे का असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. सर्वोच्च न्यायालयाने मागील वर्षी दिलेल्या ऐतिहासिक निकालात त्यांची पदे वैज्ञानिक असून त्या शिक्षण अधिकार, अन्न सुरक्षा आदी कायद्यांचे पालन करण्यासाठी शासनाचे हात म्हणून काम करतात. शासन जरी त्यांना दिल्या जाणाऱ्या मोबदल्याला मानधन म्हणत असेल तरी ते प्रत्यक्षात वेतनच आहे. तरी त्यांना ग्रॅज्युएटी आदी लाभ मिळण्याचा अधिकार आहे असे म्हटले आहे. असे असताना शासनाच्या उदासीन धोरणामुळे अंगणवाडी सेविकांना अनेक आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत आहे. याच्या निषेधार्थ जळगाव जामोद तहसील समोर तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी 9 जानेवारीपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
आज आम्ही SDO office समोर धरणे आंदोलन करत आहे. आमच्या अंगणवाडी सेविकेच्या मागण्या मुख्य 4 मागण्या आहे. आमची पहिली मागणी आहे, आम्हाला सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आहे ग्रॅज्युएटीचा तो त्यांनी मान्य करून ग्रॅज्युएटी चालू करावी, आम्हाला पेन्शन द्यावे आणि जोपर्यंत पेन्शन देत नाही तोपर्यंत मदतनीसला 18,000 आणि सेविकेला 26,000 रुपये मानधन द्यावे, अशी आमची एक कळकळीची विनंती आहे या सरकारला. कारण आम्ही आज 4 डिसेंबरपासून तर आजपर्यंत एक 35 दिवस झाले तरीही सरकार आमच्याशी साधी चर्चा करायला तयार नाही. आता अंगणवाडी सेविकेचा अंत संपला आहे. खरोखर त्या अंगणवाडी सेविकांच्या म्हणजे त्यांना आज अशा काही काही अंगणवाडी सेविका आहे की त्यांचं फक्त उदरनिर्वाह या अंगणवाडीच्या मानधनावरच आहे. तरी सरकारने आमची दखल घेऊन आमच्याशी चर्चा करावी आणि आमची अशी संप असे आंदोलन जोपर्यंत सरकार मान्य करत नाही, आमचं मानधन वाढ करत नाही, पेन्शन लागू करत नाही तोपर्यंत आमचे असे चालूच राहील. तो आम्ही सरकारशी चर्चा करायला तयार आहे, पण सरकार आमच्याशी चर्चा करायला तयार नाही. आणि आतापर्यंत ज्या चर्चा झाल्या त्या काहीच तोडगा निघाला नाही. नकारात्मक चर्चा सरकारने आमच्याशी केलेली आहे. म्हणून आम्ही आता इथे आज सगळ्या म्हणजे अंगणवाडी सेविका मनापासून इथं त्यांचा त्या सरकारचा निषेध करत आहोत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघींचा आम्ही निषेध करत आहोत.